LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
जत तालुक्यात अविचारांचं वादळ आलंय, माजी आमदार विलासराव जगताप यांचं वक्तव्य. जत तालुक्यात अविचारांचं वादळ आलंय. गोपीचंद पडळकर यांनी उमदी इथं 2000 एकरची MIDC करतो म्हणालेले होते, मग आता 2 एकरची तरी MIDC केली आहे का, असा प्रश्न आमदार जगताप यांनी उपस्थित केलाय. आमदार विलासराव जगताप म्हणाले की मी राजकारणात आलो तेव्हा आमचे मार्गदर्शक कॉम्रेड कल्लाप्पाण्णा होर्तीकर होते. कल्लाप्पाण्णा हे क्रांतिकारी व आक्रमक स्वभावाचे होते. क्रांती जी जाते ती बंदुकीच्या गोळीतून जाते असे म्हणणारे कल्लाप्पाण्णा होते. त्यांच्या उलट त्यांचे पुत्र महादेवप्पांना हे शांतपणे थकीत कर्जदाराला सामंजस्याने व कोणतीही केस न करता वसुली करतात. सामोपचाराने वसुली करणं हा त्यांचा स्थायी भाव आहे. पाहुयात आमदार जगताप नेमकं काय म्हणाले.
आणि तुमच्या हस्ते हा सत्कार होत आहे ते आपल्या सर्वांचे नेते माजी मंत्री जयंतरावजी पाटील साहेब, त्यांच्या समवेत आलेले सर्व नेते मंडळी, सगळ्याचे नाव घेऊन वेळ घालवत नाही, आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, नेते आणि आपण बंधू आणि भगिनी, वेळ बराच झालेला आहे. महादेवप्पांना होर्तीकर जी संस्था चालवतात ती जवळजवळ 40 वर्षे संस्था चालवतात आणि मी राजकारणाची जवळजवळ 40 वर्षे माझे सुद्धा वेळ गेलेला आहे. सांगायचा उद्देश एवढा आहे की ज्यावेळेला आम्ही राजकारणामध्ये आलो त्यावेळेला आमचे मार्गदर्शक त्यांचे वडील कल्लाप्पाण्णा होर्तीकर होते, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यावेळेला आमच्या गावात कोणी नव्हते ना, आम्ही सगळं प्रस्थापित नेत्याच्या विरोधात आम्ही राजकारण करत होतो आणि मी नोकरीत नुकतंच आल्यामुळं आम्हाला काय माहीत नव्हतं. इथं अण्णा इथं गावाच्या वाड्यात राहायचे आणि आमच्या गावात कुठलीही अडचण आली तर अण्णाकडे जायचे आणि साधा अर्ज जरी लिहायचा असेल पोलीस स्टेशनला तर अण्णाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अर्ज लिहित होतो. म्हणजे एवढा आमचा जुना संबंध हे मला सांगायचं त्या ठिकाणी. आज पिढ्या बदलत आलेत, माणसं बदललेत, विचारही बदलायला लागलेत आणि त्याच्यामध्ये ज्यांनी 40 वर्षे एक अतिशय चांगली संस्था चालवली त्या संस्थेला उत्कृष्ट पारितोषिक या महाराष्ट्र सहकारी परिषदेने दिलेले आहे, त्यांचा गौरव केलेला आहे त्यांनी. मगाशी काही वक्त्यांनी सांगितलं की संस्थेमध्ये कुठली केस करत नाही त्यांनी आणि अनेक योजना केलेल्या आहेत. सामोपचारांना वसुली करणं हा त्यांचा स्थायी भाव आहे. खरं म्हणजे अण्णाचा स्वभाव बघितला तर आक्रमक आहे, क्रांतिकारी स्वभाव आहे त्यांचा. कार्ल मार्क्स वगैरे ह्या विचाराचे पाईक म्हणजे कल्लाप्पाण्णा होर्तीकर आहे. आणि मार्क्स हा माणूस असा होता, तो क्रांतिकारी विचाराचा होता.
क्रांती जी जाते ती बंदुकीच्या गोळीतून जाते असं म्हणणारे कल्लाप्पाण्णा होर्तीकर होते. त्याच्या उलट आज महादेवपणाचा स्वभाव असं वाटते, कारण जो थकीत कर्जदार आहे त्या कर्जदाराला सुद्धा सामंजस्यानं घेऊन समजूत काढून कुठलीही फौजदारी दाखल न करता, कुठलाही लिलाव न प्रकरण करता त्याने त्याची वसुली चांगल्या पद्धतीने केले. एक चांगली आदर्श संस्था असं नावारूपाला आल्यामुळं 40 वर्षाच्या केलेल्या कार्याचं श्रेय म्हणून त्यांच्या संस्थेच्या चेअरमनला एक जीवन गौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यांना आपण सगळेजण अभिनंदन करतोय. अशी माणसं आज कमी आहेत लक्षात ठेवा समाजामध्ये. आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आलेल्या आहेत. जिल्हा परिषद पंचायत समिती तुमच्यात राखीव पडल्यामुळं बऱ्याच लोकांचं तोंडचं पाणी पडालेलं आहे. ज्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होते, नाणे मगाई लागेल म्हणणारे ही सगळी माणसं गेले निघून इथं, आता लक्षात ठेवा. आता एक वेगळ्या पद्धतीचं एक आरक्षण पडलेलं आहे. या आरक्षणामध्ये आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. आज आपल्या जत तालुक्यामध्ये अविचाराचं वावटळ आलेलं लक्षात ठेवा. विचाराचं वावटळ असेल तर आपल्याला कोणाचं वांद करायचं आलं नाही, पण एक विचाराचं वावटळ नाही, एक अविचार पद्धतीनं इथं विचार मांडण्याचा पद्धत आहे. जाती जातीमध्ये द्वेष पसरण्याचं काम आहे, धर्माधर्मामध्ये द्वेष पसरण्याचं काम आहे. आणि हे काम इथल्या ह्याच्या नाही, फार वरच्या पातळीवरून चालू आहे. आपला समाज एकसंघ राहावा ही आंबेडकरांची कल्पना होती, शाहू महाराजांची, फुलेची, शिवाजी महाराजांची कल्पना. ह्या सगळ्या कल्पनेला तडा देण्याचं काम आजची राजव्यवस्था करायला लागली. ह्याच्याकडे आपण गांभीर्यानं बघण्याची गरज आहे. कुठेही चांगला एखादं चांगलं काम करावं असं काय तुमच्या समोर येते का? परवा उमदीला आले गोपीचंद पडळकर उभारले, त्यांनी काय सांगितलं, 2000 काय एकराची MIDC करतो म्हणजे 2 एकराची तरी केलं का तुम्ही? आता जिल्हा परिषद पंचायत समिती आले तर प्रत्येक गावात जाते आमदार, काय पाहिजे दिलं, 10 लाख दिले तर 2 कोटी दिले, 4 कोटी दिले. 2 कोटीचा फंड 10-10 लाख प्रमाणे 20 ठिकाणी वाटायचा आणि त्याचे नारळ फोडत जायचं, हा त्यांचा फसवण्याचा धंदा लक्षात ठेवा. आम्ही काय कामं केली नाहीत का? जत तालुक्यामध्ये सगळे गावं रस्त्यानं जोडण्याचं काम मी केलं माझ्या काळामध्ये, तुम्हाला पण माहिती आहे. पण आम्ही कधी जाहिरात मध्ये केली नाही. त्याला जाईल तिथं त्यांच्या संघ माणसं असतात, 2-3 गाड्या असतात त्यांच्या, एका गाडीमध्ये सोशल मीडिया फोटो काढायचं, फिल्म काढायचे आणि लगेच पेपरला द्यायचं, एक माणसं असतात. दुसऱ्या बाजूला 10-20 माणसं असतात, त्यांनी भाषण करायला की त्यांनी ह्यांनी बोलायचं आणि यांनी टाळ्या वाजवायच्या, म्हणजे बोलणारे त्यांनी, टाळ्या वाजवणारे त्यांनी आणि सोशल मीडियामध्ये माहिती पण देणारे त्यांनी. अशा पद्धतीचा भूलभुलैया तुमच्याकडे चाललेला आहे, त्याच्यापासून आपण सावध राहायला पाहिजे. आपल्या जत तालुक्याची परंपरा आहे, एक चांगली परंपरा आहे आपल्याकडं, त्या परंपरेला कुठे धोका न देता कितीतरी वर्ष, आता किती आमदार झाले सांगा आतापर्यंत, फार विक्रम सावंतचा प्रयत्न, एक डझनभर आमदार झाले असतील, पण एवढं भंपक बोलणारा आमदार तुम्ही कधी बघितलं का? तुम्ही लक्षात ठेवते. आणि अशा पद्धतीनं लोकांची दिशाभूल करणं, समाजामध्ये तेढ निर्माण करणं आणि लोकांना चांगले विचार न सांगता वाईट विचार सांगणं, ह्या पद्धती आपण थांबवल्या पाहिजेत. त्याच्यासाठी आपल्याला महादेवांचा सत्कार आपण या ठिकाणी करतोय. आज देशामध्ये अस्थिरता आहे, महाराष्ट्रामध्ये अस्थिरता आहे, माणसं भीतीत आपण फोडायचं काम चालू आहे. मला सांगता चंद्रकांत दादा दुसरं कामच नाही, कुठल्याही गावात गेलं की चार माणसं आणायचे, फोडायचे आणि बीजेपीमध्ये घ्यायचे माणसं. आज जी बीजेपीमध्ये माणसं दिसते तिथं ही कोणाची माणसं आहे? तो आज आमच्या तालुक्याचा जर विचार केला, जी माणसं आम्ही घडवली तीच माणसं तुम्ही घेतलेली आहेत. नवीन काय माणसं तयार केली का तुम्ही? एकही माणूस त्या बीजेपीकडं नवीन असलेला मला माणूस दाखवू द्या. अगदी तुमच्या उंडी मतदारसंघात पण जर विचार केला, जी माणसं त्याच्या मागे लागलेली आहेत ती सगळी माणसं आमच्याच तालमी तयार झालीत, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे तयार झालेली माणसं घ्यायची आणि राजकारण करायचं हा धंदा त्यांनी बंद केला पाहिजे. एक कार्यकर्ता तयार करायला आपल्याला अनेक दिवस जाते, तेवढे दिवस आम्ही घालवल्यानंतर ती माणसं तयार होते आणि आयतं तयार झालेलं अन्न खायला हे ताटावर बसायला हे बीजेपीचे लोक तयार आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग बीजेपीकडे विचार आहे का काय? काही विचार नाही सांगतो तुम्हाला. हिंदू विरुद्ध मुस्लिम, मुस्लिम विरुद्ध अमकं, धनगर विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध लिंगायत, नुसतं एक टक्कर लावायची आणि मतदाराचा एक गट तयार करून आपल्याला कसं चार मतं पडतील आणि ती थापांवर मतं कसं पडतील हाच विचार त्या ठिकाणी सगळं रुजू करण्याचा चालू आहे. आज येणाऱ्या जेजुरी पंचायत समितीमध्ये आपण दोन पावलं मागं सरकूया आणि एका जिद्दीनं हा का तो का हे म्हणण्यापेक्षा सगळ्यांनी मिळून तुमचा जिल्हा परिषदचा मतदारसंघ ताकदीनं आपल्याला लढवायचे आहे. कोर्टीकर आहेत, महादेव आहेत, मी त्यांना पण विनंती करतो, असं राजकारणामध्ये नैराश्य होऊन चालत नाही, नम्या नाम बिडांगीला असं म्हणून चालत असते. सातत्यानं जिद्दीनं लढण्याचा आपला स्वभाव लागतो सांगतो तुम्हाला, नाही तर मग अन्याय लढायचं कोण इथं? सगळ्यांनी जर मान टाकून घरात बसला कोणीतरी पुढं व्हायला पाहिजे ना. शिवाजी महाराज दुसऱ्याच्या घरात जन्माला पाहिजे ही वृत्ती न ठेवता आपण शिवाजी महाराज कसं व्हायचं याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि येणारा जो प्रसंग आहे राजकारणाचा अतिशय वाईट प्रसंग आहे, अतिशय वाईट नीती या देशामध्ये चालू आहे. इथं धर्माशिवाय दुसरं काय चालत आहे. धर्माच्या नावाखाली तुम्हाला वेडं करण्याचं काम हे सध्याचं सरकार करते, याचा आपण सगळ्यांनी विचार करावा. विस्तारानं बोलण्यासारख्या पुष्कळ गोष्टी आहेत. आपण एक कंटाळा मी एवढं सांगतो, इथं धर्मावर राज्य चालत नसते, लक्षात ठेवा. शाहू फुले, आंबेडकर, शिवाजी महाराज, बसवेश्वर असतील, हे सगळे लोक, कबीर असेल, गुरु नानक असतील, यांनी कधी जातीचं विष पेरलं नाही, लक्षात ठेवा. आणि आपली जी राज्य घटना आहे ही घटनाच असं आहे, समतेच्या आधारावर घटना आहे.
त्यांच्या डोक्यात काय मनुस्मृती आणायचं चालू आहे. तुम्हाला काय मनुस्मृती माहिती नाही, पण मी सांगतो तुम्हाला, मनुस्मृतीमध्ये वर्ण व्यवस्था लक्षात ठेवा. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असं चार वर्ण व्यवस्था असलेली मनुस्मृती आहे. आणि ती मनुस्मृती या बाबासाहेबच्या घटनेच्या ठिकाणी ती मनुस्मृती असण्याचं काम आणि ब्राह्मणाचं श्रेष्ठत्व निर्माण करण्याचं काम सध्याचं सरकार करते. त्याच्यापासून आपण सावध राहा. आज हे जवळजवळ एवढी वर्षे स्वातंत्र्य झालंय, तसे धर्माधर्मामध्ये भांडण लागलंय, सगळे आपण गुन्हा गोविंदा आणतोय आणि हीच पद्धत या पुढच्या काळामध्ये राहावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा महादेवप्पा कोर्टीकर यांना दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या हातून चांगलं काम व्हावं आणि या जिल्हा परिषदमध्ये कोर्टीकर कुटुंब सक्रिय व्हावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.